सांगलीत प्रभाग क्रमांक दहामध्ये ई व्ही एम मशीनमध्ये अदलाबदलीचा आरोप, साडे अकरा वाजेपर्यंत सतरा पूर्णांक वीस टक्के मतदान. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी साडे अकरा वाजेपर्यंत सतरा पूर्णांक वीस टक्के मतदान झाले आणि त्यात चव्वेचाळीस हजार चाळीस पुरुषांनी तर चौतीस हजार एकशे सत्तावीस महिलांनी मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान प्रभाग क्रमांक दहामध्ये ई व्ही एम मशीनमध्ये अदलाबदलीचा आरोप झाला. सांगलीवाडी, वडर कॉलनी, जामवाडी, संजयनगर येथील बूथवर मतदारांच्या रांगा लागल्या. नवमतदारांचा मोठा उत्साह दिसून येतो आहे. राष्ट्रवादीचे नेते आमदार जयंत पाटील यांनी विविध मतदान केंद्रांना भेटी देत आढावा घेतला. सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर रांगा लावल्या होत्या. पहिल्या दोन तासात सहा पूर्णांक पंचेचाळीस टक्के मतदान झाले होते. चार मतदान करायचे असल्याने मतदान प्रक्रिया संथगतीने सुरू आहे. मतदार यादीतील घोळामुळे अनेक मतदारांना केंद्र शोधताना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे समोर येत आहे. तर अनेक मतदारांची नावे यादीतून वगळली गेली आहेत. वीस टक्के मतदान मिरजेत बारा वाजेपर्यंत झाले. मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. मतदान प्रक्रिया संथगतीने सुरू आहे. जवाहर हायस्कूल येथे बूथवर ई व्ही एम मशीन बंद पडल्याने गोंधळ उडालेला आहे. ब्राह्मणपुरी येथील मतदान केंद्रावर आमदार सुरेश खाडे आणि सुमनताई खाडे यांनी मतदान केलेलं आहे. तर जनसुराज्यचे प्रदेश उपाध्यक्ष सुमित दादा कदम यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.